Anant Geete यांना पहिल्यांदा उमेदवारी Ramdas Kadam यांच्यामुळे मिळाली असल्याचं वक्तव्य रामदास कदमांनी केलंय. तसंच गीतेंसाठी बाळासाहेबांना विरोध केला आणि पराभूत झालेल्या नगरसेवकाला खासदारकीची उमेदवारी दिली असा टोलाही रामदास कदमांनी अनंत गीतेंना लगावला. तसंच अनंत गीतेंनी माझ्या विरोधात काम करत माझ्या मुलाला पराभूत करण्याचं षडयंत्र रचलं असल्याचंही कदम म्हणाले.
त्यावेळेला कोकणातल्या एकदम खालच्या लेवलच्या जेवढ्या शिव्या आहेत त्या सगळ्या मी त्यांना घातल्या. मग त्यांनी जाऊन सांगितलं बाळासाहेबांना, साहेब तो काय ऐकत नाही. अरे साहेब मग तुला कोण पाहिजे? म्हटलं साहेब ते Anant Geete. कोण Anant Geete? तर साहेब आनंद अंधेरीचा नगरसेवक होता. होता म्हणजे आता नाही, पडलाय. पडले नाही नगरसेवक करा, तो खासदार सांगतो तिकीट आहे म्हणून. साहेब म्हटलं जबाबदारी माझी ना, नाही निवडून आणीन मातोश्री पाणी चढणार नाही. म्हटलं साहेब हा गीते. मला म्हटले त्याला ओळखत नाही, तुला तिकीट देतोय, त्याला निवडून आण, जबाबदारी तुझी. म्हटलं हो साहेब. असे करून या गीतेला मी तिकीट घेतली. आणि तुम्हाला शपथ घेऊन सांगतो आज तटकरे साहेब, गीतेंच्या पहिल्या दोन निवडणुकींचा सगळा खर्च हा मी केला.
टी टाइम न्यूजमध्ये आता वेळ झालेली आहे टॉप ट्वेंटी फाईव्ह.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.